अनुसय श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनते जय देवी जय देवी जय दीन दयाळे.
मात्रे सकळे सुरटे रचेली ही परपातालाधिक नामी त्या तिथली तिरिचर व्यापून तुझी सत्ता राहिली स्वस्वरूपा विन वस्तू किंचित ना उरली. जय देवी जय देवी
जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनते जय जय देवी जय दीन दयाळे.
नामे सई भोजरसी विस्त्री पुत्राधिक भवन किरडा तू करसी सुरवर मुनिजे अंगे रजवेसे सदभक्त तारावया अंबे अवतरसी. जय देवी
जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनते जय देवी जय देवी जय दीन दयाळे.
मातो
शरणांगत सर्वे जन तुझ भजती
त्याची सदवे सदवे दुःखे परिहारसी काम क्रोध विरुणी मुक्ती सुखवरती दुस्तरा भव सागर सतवर भवतरती. जय देवी जय देवी
जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनते जय देवी जय देवी जय दीन दयाळे.
मातो श्रीजन पीडक दुःख सर्व जावो अन्नोदक संप्रती प्रतैवरी राहो भक्तापासून सद्गुरु निज दासे हो वासुदेवा देवी निज ठेव.
सुख
जय देवी जय
देवी जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनते जय देवी जय देवी जय दीन दयाळे.
तळवे आरक्त समरणी प्रभा फाकली दिव्यवर्णी वरतुर गुलपा द्वैचरणी मला भासते कोटी तरणी जगवर्णिता पडे भ्रमणी पेटली प्रदीप्त प्रळयाग्नी.
तथा समाविष्टिता पितांबर
आम्रकटी तम्र भो नम्र समरसाची हारे जामुनंद्र साची.
आरती अवधूताचे कृपा सागरा समृताचे आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे आरती.
साठवे त्रिभुवना शिवधर आम्ही ते शोभा भंडार वक्षस्थळी दिव्यहार हृदय करुणाब्धीचे घर पाणी रस पद्मांकुर कंती कर्पूर समगौर
हे बोला शेट पद
प्रावर्ण वर्ण पीत तोरण सोन रवी किरण हारे हरे नंद्र साची.
निर्णयाचे
आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृता आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे आरती.
अरुणा भीमदसनी पुष्पावती प्रभा कुंदरदनी विशाल भाळ बिंदुवदनी रवी किरणी विकासित कमल नेत्र दोनी कृत सद्भक्त उद्धरणी मंडित जटाजूट श्री दीप्त गुप्त बहुतप्त आजनय तृप्त युक्त नाची आहारे पूर्ण प्रभात्याची.
कमंडलू प्रदीप्त
आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे आरती.
तन्नय
सवरक्षा केसर त्राशन भोवाक्षा स्वतंत्र सर्वात्म साक्षा अलक्षा आगम निगम चक्षा करित मत ब्रह्मा शिक्षा दग्धवी गुणादरी पक्षा.
भार्गव जननी स्तुतीचे करे कोण भोण तुची
करी जोण भोण तुची आरे सतत सजन तुची.
आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे आरती.
पाद
कमल लाजवीती वर्तुळ रमदिष्टी कटिस्ती कोपिनती वरती छाटी अरुणोदय परती वरनु काय तिची लीळा वरनु काय तिची लीळा हीच प्रसवली
मिष्टान्न हे बहुदुष्ट झाले ब्रह्मक्षत्रिय
वैश शूद्रयाची सेवनी वैश शूद्रयाची.
आरती दत्तात्रय प्रभूचे करावे सद्भावे त्याचे आरती दत्तात्रय प्रभूचे करावे सद्भावे त्याचे आरती.
गुरुवर
सुंदर जगजयती आनंद ब्रह्मांडे जा पोटी माळा सुयलिंबित कंठी बिंब फळ रम्य वर्ण ओटी आहाती कुंदर धन शोभा आहाती कुंदर धन शोभा दंडक मंडल गदा पद्म धर जटा मुकुट वरे शोभे तसे जासी मनोहर शोभे तसे जासी.
शंख चक्र करे
आरती दत्तात्रय प्रभूचे करावे सद्भावे त्याचे आरती दत्तात्रय प्रभूचे करावे सद्भावे त्याचे आरती.
उशिरा
सौम्य वदटी जिने तुझ तारी कोष्टी दरिद्रे ब्राह्मण भोकष्टी केला तिनेच संतुष्टी दयाळा किती म्हणून वरणू दयाळा किती म्हणून वरणू वंद्या व्रता तिची पाहुनी विभूतची रत्नाची सदेवोनी सतीची इच्छा पुरविली मनीची.
सुजरदा
आरती दत्तात्रय प्रभूचे करावे सद्भावे त्याचे आरती दत्तात्रय प्रभूचे करावे सद्भावे त्याचे आरती.
देवा
अघटित लीला रजकी चक्रवर्ती केला धावनी विश्वरूप मुनिला दुजोधर शूल पडे हरिला दुबविली वाजमैसी दुबविली वाजमैसी एका निमिषा माझी श्री शैलाला पतित पतित करविला महिमा असे जाची समराहो महिमा असे जाची.
तंतुगणेला पतित करविला वेद वदविला महिमासे जाती
आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे. आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे आरती.
शुद्ध भावची ती दिदली पीक अमित शेती भूसर एक शुष्क वरती क्षणार्धी दत्त दया करती.
वळकोणी शुद्ध भावाची ज्याची अतुलासे करणी ज्याची अतुलासे करणी
ज्याची अतुलासे करणी नयन झाकुनी सवे उडिता नेला काशीस भक्त पाहता वार्ता से जाची वार्ता से जाची.
वरतासे जाती समराभू वरतासे जाती.
आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे. आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे आरती.
दयाकुला औदुंबर होवे संतवरते न देती जन्म मरण पुढते
औदुंबर मूर्ती नमिता होय संतवरती न देती जन्म मरण पुढती सत्य ही मनी धरा भ्रांती.
सनातन सर्व साक्षी सनातन सर्व
सनातन सर्व साक्षी आयसा हा दुस्तर भो निस्तारावया जाऊनी सत्वर आम्ही सविस्तर पूजा करू चलावो पूजा करो त्याची.
पूजा करो त्याची चला भू पूजा करो त्याची.
आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे. आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे आरती.
तल्लीन होऊन गुरुचरणी
गुरुचरणी जोडुनी भक्त राजपाणी मागे हेची जनक जननी अंती ठाव देई चरणी.
नको मज तुझे अनिक काही नको तुझे अनिक का दीनदयाळा भक्त वत्सला श्रीपाद कमळा दास नित्ययाची उपेक्षा
नको मज तुझे अनिक काही श्रीपाद कमळा दास नित्य याची उपेक्षा करू नको याची.
आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे. आरती दत्तात्रय प्रभूची करावे सद्भावे त्याचे आरती.
ब्रह्मच केवळ आले कलको
आले या कलकोमेशी औदुंबर दत्तात्रय कृष्ण त्रिवासी केवळ समचित घनते पावन भक्ताशी शिवरूप समजोनी आलो सेवक चरणाशी.
केवळ समचित घनते पावन भक्ता
जय देव जय देव जय.
देव ब्रह्मानंदा सद्गुरु ब्रह्मानंदा सचित सुकंदा. जय देव जय
म्हणती तृणात्मक हे त्रिरूपती अवतार
मग हे त्रिरूपची अवतरले ज्याच्या दर्शन मात्रे कलिकिलिमी हरले शरणागत भाविक निज भक्ता उद्धरले पादाभुज नौकेने भो दुस्तर तरले.
शरणांगत भाविक
जय देव
देव जय ब्रह्मानंदा सद्गुरु ब्रह्मानंदा सचित सुकंदा.
नयनी अज्ञानाचे तिमिरादी दाटे ज्ञानांजन देवोनी आलावी सदवाटे विपुल जेणे
अज्ञानाचे तिमिराती दाटे ज्ञानांजन देवोनी आला विसद वाटे विपुल जेने तापत्रे सद्गुरु विन वाटे लोपळ योग पडता योग समगडी लोटे.
लव योग समगडी
जय देव जय देव.
जय ब्रह्मानंदा सद्गुरु ब्रह्मानंदा सचित सुकंदा. जय देव जय देव.
नी
दवडोनी निज दानी सारे रचलो तेने
तेने सुकृत कैसे संचित आचरलो सेवक मी सर्वज्ञा शरणांगतालो तारावे पतिताला चरणी अनुसरलो. जय देव जय देव.
जय ब्रह्मानंदा सद्गुरु ब्रह्मानंदा सती सुकंदा जय देव.
अगसंचित दोषाने पिडलो चौऱ्याऐंशी अवचिट योगी आलो या नरदेयासी अति दुःखाने पिडलो पावे गुणराशी.
ते दोषाने पिडलो चौऱ्यांशी अवचटे योगे आलो या नरदेयाशी अतिदुःखाने पिडलो पावे गुणराशी आक्षे सुखाशी देई आत्मा रामाशी. जय देव.
जय देव जय ब्रह्मानंदा सद्गुरु ब्रह्मानंदा सतीत सुकंदा जय देव.
ठेवी
निज प्रणम्य धरी मूर्ती निगम्य करी आगम्य पद्मे माहुरांचळा अष्टविशेंती नेमे चतुर्दशादि भूमे क्रीडासी सकलात्मे अष्टभाव सप्रेमे आरती दत्त राजा.
माहुरांचळा होमे अष्टविशेंती नेमे चतुर्दशादि क्रीडासे सकळात्मे
मात्र ऋषी आत्मा जायते सगुण काजा तुसो तेजारती दत्त राजा.
प्रभाजटा
भजटा मुकुटी दस दिशाही दाटी स्वात्माई भूत बूटी तनु अनुपम्याटी त्रिदश येती भेटी नव त्याजी ते मो युगान युग कोटी उगे आविट पेटी आरती दत्त राजा.
नवे मोठी
मात्र ऋषी आत्मा जायते सगुण काजा तो सोतेजा आरती दत्त राजा.
वासे
हसे मुख डोळा करणी कुंडाला मो कटी सु ओ कटी सुरा सोळा आजोये
मोला कटी मुमुक्षे माळा कटी सुवर आजोय पांगरीला
षडभुज करतला सेतु मा पोतु गोळा सर्वानंदे जडेला आरती दत्त राजा.
मात्र ऋषी आत्मा जायते सगुण काजा तुसो तेजारती दत्त राजा.
घडावा हित
आहेत चरणी पाचा पाचा कुंदेनी उगवे शेषी तरणी प्रभा पाडे त्रि तोची गुई आयरणी षड चक्रादी भेदो आले सर्व त्रितानी स्नाती भक्त निर्वाणी आरती दत्त राजा.
कुंडाली तरणी पाडे त्रिगुणी तोची गोई षडचक्रादी भेदनी
मात्र ऋषी आत्मा जायते सगुण काजा व्यक्त आहे तुसो तेजारती दत्त राजा.
स्वभक्त तापत्रे मुनिजन सुतकृत लीलंब जगजग भोले माया अमृतरसघट पटलम प्रकटित श्रुतिजा
भक्त जन परिपालम तापत्रय कालम मुनिजन सुतकृतलीलम भुवनत्रय पालम जग जग भोलय मूलम माया गुणशीलम श्रुतिजालम जय देव जय देव वंदे वरदम
देव बालम वंदे शीलम जय देव जय देव.
रक्तोत्पल करकमलम वंदिति चंदन सुरचित भालं कौस्तुभ शोभित
मुनिसकलं प्रसन्नमुखकमलं कंठं मुक्ताफलमालं षडभुजमूर्ति सचित सुखमूलं जय
वंदे
देव जय देव जय जय बालम शीलम जय देव जय देव.
सुरमासित भुवनत्रयकन्दं योगानन्दं सुदम सुखकर स्वानन्दं नास्तिक माया खेदं संजित गजकन्दं पूर्णानन्दं विशदं वंदित देवेन्द्रं जय देव.
पद्पद्मं
जय देव जय जय बालम वंदे
वरदम सुरवर सुख
शीलम जय देव जय देव.
श्रेयांद्रीकृत भुवनं जम्बासुरमतनं जगजय भोवशमनं प्रसन्नमुखसदनं नरनीलदोतु नयनं चंद्रावलवदनं श्रीदत्पदपद्मे जीवन सुखमगनं जय देव.
देव जय दत्ता
वंदे मातृवरदं सुरवर सुख
शीलम जय देव जय देव.
तारका
कार्तिकं दंडकवार्तिकं कुण्डलदीपमार्धमात्राघर्तं
हिंदू संदायकं तत्वज्योतिरूपं
चिन्मय प्रकाशितं उत्पत्ति स्थितिना संवारकभूतं जातवेदं जय देव दत्तं समदेव
भगोयादिकल्पं
देवदत्त मनभावे वंदे
सत्त्वबोधं
जय देव जय देव.
त्रिगुणे परसंपदत्रय साक्षम आंतर्देहगतं प्रवासो विवन्तं आदौ तत्त्व विकासी पद्मं मात्रांगुलकालं षडचक्र जाग्रतं
वर्णमुक्त भाष्य षडचक्र जाग्रतं सर्वदलपत्रं वर्णमुक्त भाषं
गमिष्यामि देवं हंसहंसजपदं जय देव दत्तं समदेव
देवदत्तं मनभावे वंदे जय देव जय देव.
गमिष्यामि पच्छं मंगल स्वरूपं
सदोदितध्यानं हृदयारविन्दम् अखण्डममलं मोक्ष साधारं भवार्ण उद्धारं
सहकरो कल्याण जलमूर्तिनाशं मध्यपाजल ब्रह्मानंद कंदा के स्वानंद किलोलम जय देव दत्तं समदेव
देवदत्तं मनभावे वंदे जय देव जय देव.
श्रीमत्परमहंसं परिव्राजकाचारं गमेशामि प्रोक्तं प्राणस्वरूपं निगमागमा निगमागमा मुक्तं करुणातारकं
अवतारम आदृशीपुत्रम अनुशात्मजकं जगदुद्धारं पतिदुद्धारं दत्तात्रेय मूर्ति मंगल कल्याणं जय देव
समदेव दत्तं मनभावे वंदे दत्तं जय देव जय देव.
धामी गुण कमला व्यक्तला अवनी भक्त पाला अतिरमना धुळे परगडला मार्गेश्वर सुद चतुर्दशीला
पुष्पवर शाव सुरव केला
संत जन वंदिती चरणाला पदतळे सकुमार शोभा पदतळे सकुमार शोभा
फाकले प्रभारवे तवण वाचक्तु स्रवती वासीनल्या
शीनल्या सहस्र श्री जावदना बरस्पती रदना.
सावेते
जय गोदात्रे भवना दत्त गुरु भवादना समना जय गोदात्रे दत्त प्रभु भवाजना जय गोदात्री.
वाराणसी स्नाना देतसे समन नित्य जीवना भद्रिका आश्रम शास्त्र सर्वना लावितो ऋषी कृषी वदना.
जंबुका विधान पुण्य पठना
घडितो प्रेमदान भजना नाम पंचाळ जया भोना नाम पंचाळ जया भोना.
सुरे मादना
सारी भोजना ज्ञानी खुना जाणते ब्रह्मविदे नयना कशा तो प्रभु येत सदना.
जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री.
वाराणसी स्नाना देतसे समन नित्य जीवना भद्रिकाश्रम शास्त्र सर्वना लावितो ऋषी कुरुषी वदना. झाला.
आसन प्रभु जो स्थळे
करती विष्णू शंकरादी पद स्मृती म्हणती धन्य प्रभु भोते आम्ही तव दासा हो म्हणती.
दिगंबर मूर्ती जटारुळती
केसरी सुवास मरदीती घालती पुष्पहार गजरे घालिती पुष्पहार गजरे सर्व निरजरे नयनी निरजरे म्हणती तारक तारक जीवना चुकवी चतुर्थ विध गमना.
लावे करपुरे
जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री.
वंदोनी प्रभु सदना देतसे समन
नित्य जीवना भद्रिका आश्रम शास्त्र सर्वना लावितो ऋषी करुषी वदना.
जंबुका विधान पुण्य पठना
घडवितो प्रेमदान भजना.
नाम पंचाळ दया भवना
नाम पंचाळ जया भोना सूर्य मादना सारी भोजना ज्ञानी एकुना जाणती ब्रह्मविदे नयना प्रभु येत सदना.
कशास्तो
जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री.
चरण निद्रेला निगे मग प्रभु करत लीला हस्त परहराती राहुळाला से सैनी नमतु मुदुमिला.
आरती करती भक्त पाला
श्री कैवल्य नायकाला सुखानंदावती वशाखंड सुखानंदावती वशाखंड भवा
भवांतरे शंड त्याची करी दंड
दासापगंड मंड गोविंद कृपावदना मागतो प्रेमदान चरणा.
जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री भवना दत्त प्रभु भवाजना जमना जय गोदात्री.
आनंदं पूर्णं विघोषितमायं
सर्वातीतमिमलं ब्रह्मादिकवधे नेति नेति वैधे प्रतिपादितवाग्य विगलित कल्पित भेदम जिम्मेश्वर सदनं जय देव जय देव
जय गुरुवचनानंदं
स्वामी हम वंदे स्वामी परमात्मा
जय देव जय देव.
सर्व भाषीयशं प्रसादिन हरिरे भवती द्वैताद्वैत ना संशयाती दामो.
जय देव जय गुरु.
याति सदसद विलसन्तं सत्यात्मानमदेवमतमेव भगवन्तं जय देव जय देव जय स्वामी हम वंदे स्वामी परमात्मा
गुरुमचलानंदम
जय देव जय देव.
चिदाकारम सर्वे जगजग
भातीयशं प्रसादन हरिरे भवती द्वैताद्वैत ना संशयाति दामोदर निज पूजे सचित घनमूर्ती जय देव
जय देव जय गुरुमचलानंदम
स्वामी हम वंदे स्वामी
परमात्मा शूलम जय देव जय देव.
श्री दत्ता
दत्तात्रेयं देवं पीताम्बरमणिगं पीताम्बरमणिगं कौस्तुभशोभितकण्ठं
कौस्तुभशोभितकण्ठं
जगदात्मा संगं श्रीवक्षस्थळ क्रात्वितवत संगं क्रात्वितवत संगं भुवनेश्वरकमविनीतं
दीप्तं पुण्यशिलकमविनीतं पुण्यशिलकमविनीतं
मरदिति भवसंगं जय देव जय देव जय
दत्तात्रेयं जय दत्तात्रेयं परमात्मा नम वंदे परमात्मा नम वंदे जय देव जय देव.
ज्ञानानंद
अनंतम स्वरूपरूपहीनं स्वरूपरूपहीनं ब्रह्मानन्दमसूदं ब्रह्मानन्दमसूदं सचिदघनधनं सर्वाकारमनित्यममनि रमणं मन मानस रमणं देव देवमसन्तं
मानस देव देवमशंतम
वंदिति तव चरणं जय देव
देव जय देव जय दत्तात्रेयं जय दत्तात्रेयं परमात्मा नम वंदे परमात्मा नम वंदे जय देव जय देव.
निज सुख सुंदरिता गुणितं सुंदरता गुणितं चैतन्याब्धि पूर्ण चैतन्याब्धि पूर्ण पारावर रहितं
अचलानंदमयिमलं
करुणामृत समृतं करुणामृत समृतं दामोदर निजलाभं
दामोदर निजलाभं
ब्रह्मादिक विनितं जय देव जय देव जय
जय दत्तात्रेयं जय दत्तात्रेयं परमात्मा नम वंदे परमात्मा नम वंदे जय देव जय देव.
गुरु घरी स्वयंपाक करिता
कोणी दिसत नाही कोणी दिसत नाही.
गुरु घरी
काही कमी पडत नाही.
अष्टसिद्धी नवनिधी राबती नामाच्या ठाई राबती नामाच्या ठाई.
भारता तू करविता सर्व गुरु पाये.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा श्री गुरुनाथा दयाळा.
संसारासाठी जग उदारासाठी करसे गंगा त्रिलीळा.
काची वेळायसी पुन्हा येणार नाही गडे हो पुन्हा येणार नाही.
जेवण भजन करा जेवण भजन करा कोणी सांगणार नाही.
सर्वत्रासी आशा लागले
सर्वत्राची आशा लागली पैशाचे पायी लागली पैशाचे पायी.
जगाचे माऊली जगाचे माऊली माझे गुरुआये.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा दयाळा.
सद्गुरुनाथा दयाळा
संसारासाठी जग उदारासाठी करसे गंगा त्रिलीळा.
अन्न वस्त्र देऊन
देऊन श्री गुरु करविती नाम समरणा श्री गुरु करविती नाम समरणा.
तीन घंटे पारा तीन घंटे पारा रामे जम.
देऊन
उठा येऊन ऐका पुराण येऊन ऐका पुराण.
पुराण
घंटा भोजनासी जान.
जय देव जय देव जय सद्गुरु दयाळा श्री गुरुनाथा दयाळा.
सद्गुरुनाथा दया
उदारासाठी जग उदारासाठी करसे गंगा त्रिलीळा.
पाचवे प्रहरी
महापूजा करा सर्वत्र पूजा करा सर्वत्र.
स्तोत्रधारी विनंत्या स्तोत्रधारी विनंत्या करा आरतीचा गजर.
सावे पर हरी कीर्तन करती दत्त अनुचर करती दत्त अनुचर.
बसून कीर्तन ऐका बसून कीर्तन ऐका होते गुरुवारा.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा दयाळा.
दयाळा
उदारासाठी जग उदारासाठी करसे गंगा त्रिलीळा.
झाले
बोधाची सीमा काये वरुण मिकिंग काये वरुण मी किंकर.
गेर
धरण्यासाठी जीव धरण्यासाठी गुरुरायाचा अवतार.
नका करू अनुमान यारे यारे लान थोर यारे यारे लान थोर.
स्मरण करा दत्त स्मरण करा बापूजी जोडी तसे कर.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा श्री गुरुनाथा दयाळा.
विश्वउदारासाठी जग उदारासाठी करसे गंगा त्रिलीळा.
बाळगुरुला आमंत्रण देताती भक्त सारे देताती भक्त. घरोघरे बाळगुरु हसते घरोघरे बाळगुरु हसते पूजा मांडतात. गुरुची हो पूजा करण्या भक्त बैसतात पूजेला शिष्य बैसतात. कपडा लता दान दक्षिणा गुरुला देतात. जय देव
देव जय बाळगीर स्वामी श्री सद्गुरु जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराल्या कर्म हो भूमी.
आठ महिने करीत बोध फिरतात गावोगावी, श्री गुरु फिरतात गावोगावी. जिथे जिथे जाती जिथे जिथे जाती तिथे भजन पूजन होई. सर्व भक्ताला भेट देऊनी सांगतात सोयी, श्री गुरु सांगतात सोयी. नामच घेती नामच देती विषय तुझा नाही. जय देव
देव जय देव जय बाळगीर स्वामी श्री सद्गुरु स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराल्या कर्म हो भूमी.
गंगेच्या हो पात्रामध्ये करिता ती सप्ताह, श्री गुरु करिता ती सप्ताह. दररोज महापूजा दररोज महापूजा नदान नाही हो गणता. आठ पाऱ्याचे भजन करण्या लावी ती गणिता, श्री गुरु लावी नेमोनिया देती पारा पंचे कोशीच्या भक्ता.
ती गणता.
जय देव जय देव
देव जय बाळगीर स्वामी श्री सद्गुरु स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराल्या कर्म हो भूमी.
सवाखंडीची महापूजा भक्त मांडताती, वाडीचे शिष्य मांडताती. भजनामध्या लीन होनी भजनामध्या लीन होनी विधी गाताती. धरोनी या हाती काकडा करतात समाप्ती, श्री गुरु समाप्ती. बाळगुरुचा बाला लोळे गुरुचरणावरती. जय देव
देव जय देव जय बाळगीर स्वामी श्री सद्गुरु स्वामी. जीवाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराल्या कर्म हो भूमी.
मित्र प्रपंची गुंतला मध्ये परमार्थ साधिला, ताक टाकून आदिला गोळा लोण्याचा काढीला. आरती मारवाती सुंदर नाम हो अवतार भूमीवरती. जय शिव
रागाची मूर्ती आरती मारवते.
सर्वा घाली अन्नदान आत्मा एकमय म्हणून, शास्त्र पुराण पाहून दत्त काढीला निवडून आरती मारवती.
सुंदर नाम हो
अवतार भूमीवरती.
मूर्ती
जय शिवराय.
रागाची मूर्ती आरती मारवती.
भजनावर त्याचा प्रेम हाती काम मुखी नाम, जीवाचा तर हेच धर्म. सर्वा सांगितले वरम आरती मारवाती.
सुंदर नाम हो आरती अवतार भूमीवरती जैसी
वैराग्याची मूर्ती आरती मारवती.
बाळ गुरुचा बाला माने जगमित्र संत धन्य नाम गाऊन याजीने सर्व संपाविले त्याने आरती मारवाती.
सुंदर डोका हो सोबती अवतार भूमीवरती जैसी
वैराग्याची मूर्ती आरती मारवती.
सगुणाचा.